पातूर तहसीलचा लाचखोर नायब तहसीलदार बळीराम चव्हाण याला लाचलुचपत विभागाने 19 जून रोजीच्या संध्याकाळी अटक केली व इतर एक जण फरार झाला आहे. शेतीची हद्द खुणा कायम करून देण्याबाबतचा आदेश देण्याकरिता पातूर तहसीलचा नायब तहसीलदार बळीराम चव्हाण यांनी एका शेतकऱ्याला 40,000 रुपये देण्याचा तगादा लावला होता. परंतु तक्रारदार शेतकऱ्यांनी 11 जून रोजी थेट अकोला लाचलुचपत विभागाकडे तक्रार दाखल केली. सदर तक्रारीवरून लाचलुचपत विभागाने 12 जून रोजी तहसील कार्यालयात सापळा रचला होता. परंतु लाचखोर नायब तहसीलदार बळीराम चव्हाण यांना संशय आल्याने त्यांनी तक्रारदाराकडून लाच घेण्यास टाळाटाळ केली. लाचेची मागणी करीत असल्याची खात्री झाल्याने लाचलुचपत विभागाने 19 जून रोजीच्या संध्याकाळी तहसील कार्यालयातून लाचखोर नायब तहसीलदार बळीराम चव्हाण याला अटक केली असून इतर एक जण त्या ठिकाणावरून पसार झाला आहे. लाचखोर नायब तहसीलदार बळीराम चव्हाण व इतर एक असे दोघांविरुद्ध पातूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई अमरावतीचे पोलीस अधीक्षक मारुती जगताप, अप्पर पोलीस अधीक्षक सचिंद्र शिंदे, अकोल्याचे पोलीस उप अधीक्षक मिलिंद कुमार बहाकर यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक अतुल इंगोले, परवीन वेरुळकर, प्रदीप गावंडे, संदीप ताले, दिगंबर जाधव, निलेश शेगोकार, श्रीकृष्ण पळसपगार, असलम व चालक सलीम खान, नफीस खान यांनी केली आहे. प्रतिनिधी नाशिर शेख, पातूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.